घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना महात्मा फुले चौक पोलिसांनी केली अटक. चोरीचा मुद्देमाल केला हस्तगत. घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 7,90,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत 16 एप्रिल रोजी वालधुनी परिसरातील एका घरात सोने चांदीचे दागिने व इतर वस्तू असा एकूण 12,69,000 रुपये किमतीचा माल घरफोडी करून चोरी करून नेला होता. याबाबत महात्मा फुले चौक पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींपर्यंत पोहोचण्याचे कोणतेही धागेदोरे माहिती उपलब्ध नसताना महात्मा फुले चौक पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजची पाहणी करून आरोपी हे एका काळ्या लाल रंगाच्या स्कूटीवर आल्याचे निष्पन्न केले. त्यानंतर तपासात सातत्य राखून आरोपींच्या येण्या जाण्याच्या मार्गाच्या फुटेजची पाहणी करून आरोपी हे नालासोपारा परिसरातील गेले असल्याचे दिसून आले. त्यानंतर नालासोपारा परिसरात जाऊन तपास केला असता हा गुन्हा साजिद शेख व त्याचा साथीदार सावेज यांनी केला असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर तपासादरम्यान आरोपी साजिद शेखला 8 ऑगस्ट रोजी तपासकामी अटक केली. त्यानंतर तपासादरम्यान या गुन्ह्यातील मुद्देमालाची विल्हेवाट लावणाऱ्या एका इसम व एक महिला यांना अटक करण्यात आली. या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी सावेज शेख याचा शोध सुरू असून तपास चालू आहे. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान चोरी झालेल्या मुद्देमालापैकी 6,50,000 रुपये किमतीची 110 ग्राम वजनाची एक सोन्याची लगड तसेच 80,000 रुपये अंदाजे 1 किलो वजनाची चांदी, त्यामध्ये एकूण 11 लहान मोठे आकाराचे चांदीचे कॉईन व चांदीची लहान वीट आणि आणखी एका गुन्ह्यातील 60,000 किमतीची एक सोन्याची लगड असा एकूण 7,90,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळीरामसिंग परदेशी, पोलीस निरीक्षक विजय नाईक, तपासातील अधिकारी सहपोलीस निरीक्षक स्वप्नील भुजबळ व पोलीस हवालदार संदीप साळुंखे तडवी, पोलीस कॉन्स्टेबल वडगावे, कोळी, जाधव यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहपोलीस निरीक्षक स्वप्नील भुजबळ हे करत आहेत.
Thane police commissioner Shri Ashutoshji Dumre sir, joint commissioner Dnyaneshwarji Chavan sir आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये DCP zone 3 Atul Zende, त्यांचे सहकारी कल्याणजी घेटे, खडकपाडा पोलीस स्टेशनचे PI doctor Waghmode यांच्या अंतर्गत यांच्या टीमनी ठाणे शहर, सोलापूर शहर, पुणे शहर, मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण, हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत 13 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यातल्या 4 आरोपींना आम्ही वायझॅक इथली जंगलातून ताब्यात घेतलेला आहे. आमच्या टीमनी तिथे जाऊन 1800 किलोमीटर इथून जाऊन तिथल्या जंगलामध्ये जाऊन, ही जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधनं नाही, तिथं रेंज नाही, तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे वॉकी टॉकीचा वापर करत होती. कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत, त्याच्यात काडतूस आहेत, गाड्या आहेत. अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे आमची जी टीम गेलेली होती, आमच्या 4 टीम होत्या, त्या 4 टीमनी एकाने सोलापूरमध्ये, एकाने अकलूजमध्ये, एकाने विशाखापट्टणममध्ये, काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून 13 आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ 70 लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये 115 किलोग्रॅम गांजा आणि वॉकी टॉकी सेट, पिस्टल, त्याचबरोबर गाड्या, हे एवढा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत त्यांचे चॅनल जे आहेत त्यांचे की मुंब्रा आहे, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, कल्याण आहे, शिळफाटा आहे, या ठिकाणी विकणारे जे त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे. असं एकंदरीत 13 आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि माननीय CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे.
हद्दीमध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक घरफोडीची घटना घडली होती. त्याच्यामुळे जवळजवळ 13 लाखापर्यंतचा मुद्देमाल, त्यामध्ये सोन्या चांदी आणि काही रोख रक्कम त्याच्यामध्ये गेली होती. आपलं त्याच दिवसापासून आपले टीम जे आहे त्याच्यामध्ये वर्कआउट करत होत्या महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या आणि तिथले जे DB staff असेल आणि तिथले सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत त्यांनी अतिशय त्याच्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण 3 आरोपींना त्याच्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून 7.5 लाखापर्यंत मुद्देमाल, त्या मुद्देमालामध्ये 100 ग्रॅम सोन्याची लगड जप्त केलेली आहे, 1 किलो चांदी जप्त केलेली आहे, त्याच्यामध्ये काही चांदीचे कॉईन्स आहेत, त्यानंतर चांदीच्या विटा आहेत, अशा प्रकारे त्यामुळे आणि काही रोख रक्कम असा जवळजवळ 7.5 लाखापर्यंतचा मुद्देमाल जो आहे तो मुद्देमाल त्या टीमकडून रिकव्हर केलेला आहे. आणि यातले जे आरोपी आहेत या आरोपीच्या वरती पण यापूर्वी जे काही गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने इतरही गुन्हे त्याच्याकडून आम्हाला उघड होण्याची आमची शक्यता असल्यामुळे त्याचं सुद्धा आम्ही पोलीस रिमांड करून त्यामुळे तपास सुरू आहे. या टीममध्ये पूर्ण आपला API Bhujbal आहे, PSI Madke आहे आणि त्यांचे सर्व DBचे कर्मचारी त्यांनी अशी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे.
हे घरफोडी करत होते. रात्रीच्या वेळेस ज्या वेळेस घरामध्ये कुणी नाही पाळत ठेवून, ज्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस कुणी नसेल अशा वेळेस ठिकाणी ते घर फोडून दरवाजा वाटे किंवा खिडकी वाटे त्यामुळे प्रवेश करून कपाटामध्ये असलेले किंवा तिजोरीमध्ये असणारे काही सोने किंवा चांदी असेल त्या ठिकाणाहून ते काढून त्या ठिकाणी चोरी करत होते. अशा प्रकारचा गुन्हा हा एप्रिल महिन्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशन दाखल होता आणि त्या गुन्ह्यात तपास करत असताना आपल्या टीमला हे यश मिळालेलं आहे.
ते जे आरोपी आहेत त्या सर्वांवरती आहे, त्या आरोपीवर काय गुन्हे आहेत?
एका आरोपीवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, बाकीचे दोन आरोपीचा आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत, पण एका आरोपीवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे त्या इतरही ठिकाणी त्याचा काही त्यांनी इतरही ठिकाणी काही चोऱ्या केल्या का घरफोडी केल्या आहेत का या प्रकारचा तपास सुरू आहे.
तर या केसमध्ये महिला.
याच्यामध्ये दोन महिला आणि एक दोन पुरुष आणि एक महिला यामध्ये अटक केलेली आहे. महिलेचा रोल जो आता आपल्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे त्यानुसार जो काही मुद्देमाल चोरलेला आहे तो मुद्देमाल पुढे विकण्यामध्ये त्या महिलेचा त्यामध्ये रोल दिसून येत आहे. त्या अनुषंगाने इतरही ठिकाणचे कोणते सोनं त्या ठिकाणी चोरलं आणि विकलेलं आहे का बाजारामध्ये, त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
त्या महिलेवरती काय गुन्हे चालते?
महिलेवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल नाहीत, त्यातला मेन जो चोरणार आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत, जो घरफोडी करणार आहे. पण इतरही ठिकाणी काय आमचं काही त्याचा रेकॉर्ड आहे का इतर ठिकाणचा, आम्ही त्यावर त्याच्याबद्दलची माहिती घेत आहोत.